डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह जवळपास 100 देशांवर रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची घोषणा केली. भारतावर 26% टॅरिफ लावला जाईल असं डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा करताना म्हटलं. मात्र प्रत्यक्षात जेव्हा ट्रम्प सरकारचा आदेश आला तेव्हा त्यात 27% टॅरिफ लावला जाईल असं म्हणण्यात आलंय. म्हणजे भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या प्रत्येक मालावर आता जास्त कर हा निर्मात्यांना अमेरिकन सरकारला द्यावा लागणार आहे. अमेरिका भारतातून येणाऱ्या मालावर 2 एप्रिलपर्यंत तरी सरासरी 3.3% टॅरिफ लावत होता. तर अमेरिकेतून आयात होणाऱ्या वस्तूंवर भारत सरासरी 17% टॅरिफ लावतो. इंडियन एक्सप्रेसच्या एका बातमीनुसार 1990-91पर्यंत हा टॅरिफ सरासरी 125% होता, जो उदारीकरणानंतरच्या आर्थिक धोरणानुसार कमी होत गेला. 2024पर्यंत भारताचा सरासरी टॅरिफ हा 11.66% या दरावर आला होता. आजच्या घडीला भारतात सर्वात जास्त आयात टॅरिफ आहे 70%, जो पूर्वी आलिशान इम्पोर्टेड गाड्यांवर 125% होता, तो आता कमी करून 70% आणला गेला आहे. या टॅरिफमुळे भारतातल्या घरगुती बाजारातली मागणी कमी होऊ शकते, ज्याचा परिणाम भारताच्या आर्थिक वृद्धीवर होऊ शकतो. पण प्रश्न असा पडतो की या सगळ्यात तुमच्या आमच्या खिशावर काय परिणाम होईल? अमेरिकेतून अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या भारतात येतात, यामुळे आता त्या स्वस्त होतील की महाग होतील ते पाहूया. भारतातून सर्वात जास्त निर्यात होतात त्या औषधांच्या उद्योगाने सुटकेचा निश्वास टाकलाय. ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्ह GTRIनुसार भारतातून सर्वात जास्त निर्यात ही औषध उत्पादनांची होते. दरवर्षी साधारण 12.7 अब्ज डॉलर्स मूल्याची औषधं अमेरिकेला निर्यात होतात. आतापर्यंत यावर कोणताही कर द्यावा लागत नाही आणि आत्ताही अमेरिकेने औषधांना टॅरिफच्या चौकटीतून बाहेर ठेवलंय. पण हो, अमेरिकेतून भारतात येणाऱ्या औषधांवर 10.91% टॅरिफ लागतो. त्यामुळे भविष्यात औषधांवर ट्रम्प सरकार टॅरिफ लावू शकतं, ज्यामुळे अमेरिकेत वैद्यकीय उपचारांची बिलं वाढू शकतात. अमेरिकेत विकली जाणारी निम्म्यापेक्षा जास्त ही जेनेरिक औषधं भारतातूनच येतात. ही जेनेरिक औषधं म्हणजे ब्रँडच्या औषधांची स्वस्त आवृत्ती असते. या टॅरिफ्समुळे भारताला दरवर्षी 700 कोटी डॉलर्सचं नुकसान सोसावं लागेल असा सिटी रिसर्चचा एक अहवाल सांगतो. भारतातून अमेरिकेत 11.8 अब्ज डॉलर किमतीचं सोनं, चांदी आणि हिरे निर्यात होतात. टॅरिफमुळे ही निर्यात कमी झाली तर त्याचा परिणाम छोट्या व्यापाऱ्यांवर आणि कारागिरांवर पडू शकतो. तर दुसरीकडे भारतातला पुरवठा वाढल्याने दागिन्यांच्या किमती कमी होऊ शकतात. तसंच भारतातून अमेरिकेला 14.39 अब्ज डॉलर्स किमतीचे मोबाईल, टेलिकॉम आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणं पाठवली जातात. टॅरिफमुळे अर्थात यावरही परिणाम होईल. यामुळे आयफोन आणि इतर मोबाईलच्या इक्विपमेंट्स महाग होण्याची शक्यता जास्त आहे. भारताकडून अमेरिकेत 4.93 अब्ज डॉलर्स इतक्या किमतीचे कपडे पाठवले जातात. याशिवाय चपलांच्या व्यापारालाही टॅरिफचा तडाखा बसू शकतो.
भारत जगातला 8वा मोठा कृषी उत्पादनं निर्यात करणारा देश आहे. ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्हनुसार भारत अमेरिकेतून आलेल्या कृषी उत्पादनांवर 37.7% टॅरिफ लावतो, तर अमेरिका भारतातून आयात झालेल्या गोष्टींवर 5.3% टॅरिफ लावत होती. ट्रम्प यांनी आता नवीन टॅरिफची घोषणा करताना म्हटलंय की हा दर आता 26% असणार आहे. मात्र प्रत्यक्ष जेव्हा सरकारचा आदेश आला तेव्हा त्यात 27% असं सांगण्यात आलंय. भारत आणि अमेरिकेत 800 कोटी रुपये इतका द्विपक्षीय कृषी व्यापार होतो. भारत प्रामुख्याने तांदूळ, कोळंबी, मध, वनस्पती अर्क, एरंडेल तेल आणि काळी मिरी निर्यात करतो. तर अमेरिकेतून बदाम, अक्रोड, पिस्ते, सफरचंद आणि डाळी ही उत्पादनं पाठवली जातात. शिवाय भारत अमेरिकेत 2.58 अब्ज डॉलर किमतीचं समुद्री खाद्य म्हणजे सी फूड पाठवतो. टॅरिफमुळे त्याची निर्यात कमी झाली तर भारतात या गोष्टी उपलब्ध होतील, स्वस्त दरात मिळतील. पण त्यामुळे या व्यवसायात काम करणाऱ्या अनेक लोकांचं आर्थिक नुकसानही होऊ शकतं. भारतातून अमेरिकेत जाणारी साखर, प्रक्रिया केलेलं खाद्य म्हणजे प्रोसेस्ड फूड आणि कोको यावरही टॅरिफचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे अमेरिकेत भारतीय मिठाई आणि खाद्यपदार्थ महाग होऊ शकतात. मागणी आणि त्यामुळे निर्यात कमी झाली तर भारतीय कंपन्यांना त्याचं नुकसान सोसावं लागेल. दुग्धजन्य उत्पादनांवरच्या 38.23% टॅरिफ अंतरामुळे 181.49 दशलक्ष डॉलर्सचा व्यापार मोठ्या प्रमाणावर प्रभावित होऊ शकतो. अमेरिकेत तूप, बटर, दूध पावडर, मिल्क पावडर महाग होतील आणि बाजारात त्यांना कमी जागा दिली जाईल. तर भारतात हीच उत्पादनं स्वस्त दरात उपलब्ध होऊ शकतील अशी एक आशा आहे. टॅरिफच्या घोषणेनंतर नारळ आणि मोहरी तेलाच्या किमतीसुद्धा वाढू शकतात. याचा परिणाम मोहरी आणि नारळ उत्पादक शेतकऱ्यांवर होईल. त्यामुळे भारतातल्या तेलाच्या किमती कोसळतील. त्याचा फटका शेवटी शेतकऱ्यांनाच बसू शकतो. अमेरिकेनं व्हिएतनामसारख्या देशांवर जास्त टॅरिफ लावला आहे. त्यामुळे जागतिक व्यापाराचे मार्ग पुढे चालून बदलू शकतात. काही कंपन्या भारतात त्यांचे कारखाने यामुळे सेटअप करू शकतात, ज्याचा फायदा भारताच्या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला सुद्धा होऊ शकतो. तरीही ट्रम्प यांच्या या निर्णयाचा फटकाही भारताच्या अर्थव्यवस्थेला बसू शकतोच. त्यामुळे या नवीन टॅरिफच्या निर्णयानंतर भारत काही ठोस पावलं उचलतो का ते सुद्धा पाहावं लागेल. थोडक्यात काय तर टॅरिफचा मागणी आणि पुरवठा, त्यानुसार रोजगार आणि एकूणच अर्थचक्रावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. याविषयी तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर जरूर शेअर करा. अशाच गोष्टी पहा bbcmarathi.comवर.